नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात सी एल माझा.
रस्ते व गटारी हा केवळ भांडवली विकास असून त्याच्या मागे फक्त अर्थकारण दडले, त्यामुळे त्या पलीकडे जाऊन विकास होणे गरजेचे आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघात खऱ्या अर्थाने आरोग्याची मूलभूत गरज असून दोन हजार कोटींचा विकास केला असेल तर एखाद्या कोटीचे हॉस्पिटल करणे गरजेचे होते. त्यासाठीची इच्छाशक्ती कोणाकडे दिसत नाही. एवढी मोठी औद्योगिक वसाहत असून देखील एखादा मोठा उद्योग नाही. निसर्गसंपदा लाभलेल्या चंदगड तालुक्याचा पर्यटन विकास होणे देखील गरजेचे आहे. या सर्व गोष्टींसाठी इच्छाशक्ती महत्त्वाची असून यासंबंधीचे व्हिजन माझ्याकडे आहे. आपण एक संधी दिल्यास ते मी नक्की करून दाखवेन, असे मत दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराडे यांनी व्यक्त केले. गोवा येथील मडगाव येथे गोवा येथे कामानिमित्त असणाऱ्या चंदगड तालुक्यातील तरुणांच्या मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी प्रास्ताविक बळवंत पाटील यांनी केले. आज आम्हा तरुणांना कोण कुठल्या पक्षाचा आणि कुणाची विचारधारणा कोणती हे कळायलाच तयार नाही. अशावेळी खरोखरच तरुणांचा आणि मतदारसंघाचा शाश्वत विकास करायचा असल्यास नवा चेहरा व नवा विचार गरजेचा आहे. त्यामुळे चंदगड विधानसभा मतदारसंघातून सर्वांचा कौल घेत मानसिंग खोराडे यांनी अपक्ष लढावे अशी मागणी यावेळी तरुणांनी केली. बदल घडवायचा असेल तर तो तरुणांच्यामध्ये ती ताकद आहे. घराणेशाही कुठेतरी थांबली पाहिजे. कोणाच्या मागे पळण्यापेक्षा रोजगार निर्मिती करत तरुणांच्या हाताला काम देण्याचे ध्येय बाळगणाऱ्या मानसिंग खोराडे यांच्या पाठीशी राहूया, असे आवाहन ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी केले. आज चंदगड तालुक्यातील शेतकऱ्याला दौलत सुरू करून मानसिंग खोराडे यांनी नवी संजीवनी दिली आहे. त्याच पद्धतीने भविष्यात त्यांच्याच माध्यमातून तरुणांना मोठमोठ्या रोजगाराच्या संधी मतदारसंघात उपलब्ध होणार असून त्यासाठी खोराडेंना एकमुखी पाठिंबा देऊन त्यांना आमदार करूया, असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष जगन्नाथ हुलजी यांनी केले. या मेळाव्याला सुनील शिंदे, सोमनाथ देसाई, सुनील नाडगोडा, किनीचे सागर कदम, केरवडे येथील शेखर तुप्पट, शिरगाव येथील संतोष आदकारी, दुमडेवाडी येथील तानाजी पाटील, तावरेडी येथील लक्ष्मण पाटील, किसन पाटील, नितीन पोपकर, सागर पाटील, विश्वास सुरुतकर, विश्वास कुडाळकर, अविनाश पाटील, महेश पाटील उपस्थित होते. मेळाव्याच्या आयोजनासाठी श्रीकांत गावडेसह सर्वांनी सहकार्य केले.